नमस्कार, मी गजानन पांचाळ, संस्थापक राज्य अध्यक्ष, स्वराज्य शिक्षक संघटना, महाराष्ट्र राज्य. आता बदली प्रक्रिया आता अवघ्या काही दिवसातच सुरुवात होणार आहे. नियोजित वेळापत्रकाप्रमाणे जर बदली प्रक्रिया झाली तर 28 एप्रिलपासून आपले संवर्ग 1चे ऑनलाईन अर्ज भरण्यास सुरुवात होईल. तर यामुळे आपले बरेचसे बांधवांनी शाळांचा शोध घ्यायला पण सुरुवात केली असेल की मी कोणते 3 ऑप्शन देऊ, कोणते 3 ऑप्शन नाही द्यायचे, माझा सिनियर कोण, माझा ज्युनियर कोण, अशा प्रकारचा अभ्यास आपल्याला यासाठी नक्कीच करावा लागणार आहे. तर मला असे बऱ्याच बांधवांना असा एक भ्रम आहे की मी खूप सिनियर आहे, मला कोणी खो देऊ शकत नाही, कारण मला इथून हलायचं नाही, मला खो दिलं तर माझी बदली होईल, असं संवर्ग 4च्या बांधवांना असं वाटत आहे. पण मला या ठिकाणी असं सांगायचे आहे की तुमच्या डोक्यात जो भ्रम आहे की मी खूप सिनियर आहे, माझी बदली या ठिकाणी नावून होणार नाही, तर तुम्ही हा भ्रम कृपया तुम्ही आपल्या मनातून काढून टाका. तसेच की असे खूप खूप जणांना वाटते की माझी शाळा खूप अवघड आहे, की मला या ठिकाणी कोण यायले, इथं कोण यायले, त्यामुळे मला इथून कोणी हलवणार नाही, मला ही शाळा सोयीची आहे, मला ही शाळा सोडायची नाही, मला इथून जायचं नाही, अशा प्रकारचा डोक्यामध्ये आमच्या बऱ्याचशा बांधव भगिनींच्या डोक्यामध्ये हा भ्रम आहे. परंतु मला या ठिकाणी तुम्हाला तुमचा हा भ्रम मला घालवायचा आहे. तो असा की शासन निर्णय 18 जून 2024 नुसार आणि माझ्या अनुभवानुसार मागच्या 2023च्या जेव्हा ऑनलाईनचा अभ्यास आम्ही केलेला आहे त्या अभ्यासानुसार आणि निश्चितपणे तुम्हाला मी सांगतो की जर तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन नाही दिला, तुम्हाला असं वाटलं की मला कोणी खो देणार नाही, मी काय करणार, ही बदली ऐच्छिक बदली आहे, विनंती बदली आहे, मला कोणीही खो देणार नाही, असं जर तुम्हाला वाटत असेल आणि मला ऑनलाईन ॲप्लिकेशन द्यायचंच नाही, मला 3 ऑप्शन ऑनलाईन भरायचे नाही कारण मला कोणी खो देणार नाही, असा भ्रम असेल तर तुम्ही तो स्वतःच्या मनातला तो भ्रम तुम्ही काढून टाका. कारण तुम्हाला बदली पाहिजे असो की तुम्हाला बदली पाहिजे नसो, तुम्हाला ती शाळा सोडायची असो किंवा ती शाळा सोडायची नसो, तुम्ही बदली पात्र यादीत तुमचे नाव आले म्हणजे तुमची बदली निश्चित होणार. कारण तुमची जागा ही सगळ्यांना दिसणार, तुमची जागा ही तुमच्यापेक्षा वरिष्ठ, तुमच्यापेक्षा कनिष्ठ कोणीही तुमची जागा मागू शकतात, तुम्हाला खो देऊ शकतात. त्यामुळं खो द्यायचा विषय बाजूला ठेवा, फक्त एक डोक्यात ठेवा की तुम्हाला तुमची शाळा आता सोडावी लागणार. बदली प्रक्रिया जर कंप्लीट झाली तर तुम्हाला तुमची शाळा आता सोडावी लागणार. त्यामुळे तुम्ही सावधानता बाळगा. तुम्हाला विस्थापित व्हायचं नसेल तर तुम्ही तुमचे 30 ऑप्शन अवश्य द्या. तुम्ही जर तुमचे 30 ऑप्शन नाही दिले तर तुम्ही विस्थापित होणार. तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन सबमिट नाही केला तर तुम्ही विस्थापित होणार आणि तुम्हाला विस्थापितानंतर कुठल्याही जागा शिल्लक राहणार नाहीत, कारण सगळे सिनियर ज्युनियर लोकांनी तुमच्या जागा घेतलेल्या असतील. त्यामुळं तुम्हाला सर्व शिक्षक बंधू भगिनींना एक विनंती आहे की तुम्ही बदली पात्र आहात म्हणजे तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन अर्ज दिलेला चांगला राहील, तो तुम्ही द्यावा. कारण तुम्हाला तुम्ही ॲप्लिकेशन नाही दिला तरी पण तुम्हाला नेक्स्ट टाईमला विस्थापितच्या नंतर तुम्हाला विस्थापितच्या यादीत नाव आल्यानंतर तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन द्यावाच लागेल. तेव्हा पण जर तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन नाही दिला तर तुम्हाला पोर्टल नेक्स्टला शेवटच्या राऊंडला तुम्हाला तिथून जबरदस्तीने तुम्हाला तिथून त्या ठिकाणाहून तुम्हाला शाळेहून तुम्हाला जावं लागणार. तुमच्या ठिकाणी नवीन शिक्षक आला, त्या शिक्षकाला त्या त्या ठिकाणी शाळेमध्ये जॉईन करून घ्यावं लागणार आहे. त्यामुळे कृपया सर्व शिक्षक बांधवांनी डोक्यातला भ्रम काढून टाकावा आणि सर्व अभ्यास करा. आपल्यापेक्षा सिनियर कोण, आपल्यापेक्षा ज्युनियर कोण, यापेक्षा असा अभ्यास करून ते शिक्षक कोणते गाव मागू शकतात याचा अंदाज घेऊन आपण आपला ऑनलाईन ॲप्लिकेशन सबमिट केलेला चांगला आणि उत्तम राहील, असे माझे मत आहे. आपण बदलीविषयक अनेक व्हिडिओ पाहणार आहोत. माझा पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी आपण माझ्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा आणि महाराष्ट्रातून मला भरपूर शिक्षकांचा साथ मिळत आहे आणि आपल्या काही अडचणी असतील तर मला कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की लिहू शकता. धन्यवाद.